कोकणातल्या काही प्रमुख व्यवसायांबद्दल ज्यावेळेला आपण ऐकतो त्यावेळेला आपल्याला ते दुरून खूप सोपे वाटतात, सहज वाटतात, पण त्यातली खरी गोष्ट काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत माननीय प्रशांतदादा सुर्वे यांच्याकडून. नमस्कार, MahaMoney Socialच्या उद्यमी कोकण या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी इतका एक्सायटेड काय आहे माहिती आहे? कारण आज आपण आलोय गुहागर तालुक्यातल्या पालशेत गावात आणि इथे आपण आज ज्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, चर्चा करणार आहोत, ते आहेत माननीय श्री प्रशांत सुर्वे, जे आहेत सुपारीच्या व्यवसायामध्ये. आणि त्यांनी सुपारीचा व्यवसाय का निवडलाय माहिती आहे? त्यांना शहरात राहून तिथे काम करण्यापेक्षा, जॉब करण्यापेक्षा, नोकरी करण्यापेक्षा वडिलोपार्जित जी त्यांची शेती होती तीच त्यांना पुढे न्यायची होती आणि त्यासाठी त्यांनी तोच व्यवसाय निवडला आणि तोच इ-, आज इतका मोठा केलाय की त्यांच्या चर्चेतून आपल्या समोर येईल. दादा, अ, काय पार्श्वभूमी तुझी इथपर्यंत येण्याची?
माझं नाव प्रशांत नामदेव सुर्वे.
अच्छा,
गुहागर तालुक्यातलं पालशेत गावचा मी रहिवासी. मी आता कोकणातील ह्या पालशेत गावामध्ये सुपारी, नारळ आणि कलम काजू ह्या व्यवसायामध्ये आहे. हा व्यवसाय म्हणजे माझ्या वडिलांपासूनच चालत आलेला आहे. वडिलांनी सुरुवातीला म्हणजे बैलगाडीचा धंदा करून सुरुवातीला त्यांच्याकडे तेवढी जागा पण उपलब्ध नव्हती, पण बैलगाडीचा धंदा करून स्वतःची जागा घेऊन त्याच्यानंतर त्याच्यात नारळ, सुपारी ह्या बाग तयार केली.
बरं
पण माड त्याच्या मागचा उद्देश एवढाच होता की पहिल्या पहिल्या काळात माडी काढणे हा व्यवसाय चालायचा.
बरं, कारण बट ऑफ भंडारी समाज.
हां हां भंडारी असल्यामुळे माडी काढायचा व्यवसाय करायचे आणि स्वतः वडील माझे माड व्हायचे.
अच्छा, साधारण काय वर्ष होतं ते ज्यावेळेला तू सुरुवात केलीस या व्यवसायाला?
व्यवसायाला सुरुवात करताना मी साधारण एक नव्वदपासून सुरुवात केली. आम्ही जिथे भातशेती करायचो तर भातशेतीमध्ये होणारे फायदे आणि नुकसान किंवा माणसांकडनं होणारा प्रॉब्लेम किंवा इतर काही
अच्छा, चॅलेंजेस, अडथळे.
नैसर्गिक अडथळ्यामुळे परत तिथे मी दोन बा सुपारीच्या आणि नारळाच्या बागाच लावल्या.
म्हणजे आता मी पालशेत बघतोय इतकी वर्ष, मी इथे येतोय, हा इतका निसर्गसंपन्न गाव आहे, तर तुला असं कधी वाटलं नाही का की बाबा शिकल्यानंतर, एज्युकेशन झाल्यानंतर इथून बाहेर पडावं आणि दुसरीकडे कुठला तरी बाबा जॉब पाहावा? मग तू हाच व्यवसाय करण्याचं कारण काय की सुपारीचा व्यवसाय तू का निवडलास?
सुपारीचा व्यवसाय निवडायचं कारण म्हणजे वडिलांनी सुपारीची बाग लावली होती आणि आम्ही तिघंजण भाऊ, दोन भाऊ माझे मुंबईला सर्व्हिसला निघून गेले आणि कधीतरी माझी मुंबईला कधीतरी जाण्याची वेळ यायची आणि तिथे गेल्यानंतर की ते सर्व्हिसला असल्यामुळे तिथे मला देण्यात येणारा वेळ किंवा त्यांचं रोजचं जे रुटीन असायचं त्याच्यावरून परत मी ठरवलं की आपण नोकरी नाही करायची, कारण हा एवढा बंधनातला विषय मला तरी नाही जमणार.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणून म्हटलं मी कोणाची गुलामी नाही करणार, शेती करेन, भले चार पैसे मला कमी मिळतील.
आलो ज्या वेळेला मी समोरून तुझ्या घराकडे, तर तुझी ही परसबाग आणि घराच्या भोवती असलेली सुपारीची बागायत मला दिसते. ती झाली वडिलोपार्जित. पण ह्याच्यामध्ये तू काही वाढ केलीस? तू जागा निवडलीस का? त्याच्यामध्ये सुपारीची नव्याने लागवड केलीस? अशी साधारण किती जागेत तू लागवड केलीस?
वडिलांची ही पहिल्या घर आणि बाग हे एक एकरचा हा म्हणजे एकोणचाळीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे.
हां, संपूर्ण.
हां, आणि त्याच्यानंतर दोन आमचे शेतीचे दळे होते दोन ठिकाणी, म्हणजे एक एकोणीस गुंठे आणि दुसरा वीस गुंठे.
बरोबर.
पण शेतीमध्ये होणारा सगळा खर्च आणि त्याच्यातनं मिळणारं उत्पन्न किंवा भात लावायचो आम्ही, भात आणि उन्हाळी कडवा किंवा कोळीत वगैरे असं करायचं.
ज्याच्यात भात लावायचो, वाल.
पण त्याच्यात होणारा वांदरांचा उपद्रव किंवा उन्हाळ गुरांचा त्रास हे सगळं बघता किंवा माणसांचे अडवणूक हे बघता मग तिथे मी सुपारीकडे वळलो आणि एका बागेमध्ये नारळ आणि सुपारी लावली आणि एका बागेमध्ये नुसती सुपारी लावली.
साधारण किती झाड असतील अंदाजे?
आता एका बागेमध्ये मी एकोणीस गुंठ्याला अडीचशे झाडं लावलेत आणि दुसऱ्या वीस गुंठ्यामध्ये तीनशे झाडं आहेत.
सुपारीच्या पिकाला साधारण किती कालावधी लागतो आणि काय स्वरूपाचा खर्च येऊ शकतो?
सुपारीचं झाड आपण जेव्हा लावतो त्यावेळेस सुरुवातीपासून झाड लागणे लागायला येईपर्यंत जर आपली मेहनत व्यवस्थित असेल तर चौथ्या वर्षीसुद्धा झाड लागतं.
म्हणजे लावल्यापासून चौथ्या वर्षी.
लावल्यापासून चौथ्या वर्षीसुद्धा. आपल्या शेवटी ते मेहनतीवर आहे आणि जागेवर आहे.
आणि ह्याला काय असा खर्च येतो? त्या झा- रोपांच्या काही किमती असतात का?
रोपं आता आत्ताचा मार्केट रेट एक चाळीस रुपये एक रोप झाले.
ओके,
पण मी जेव्हा बाग लावली त्यावेळेस एक पंचवीस रुपये एक रोप होतं.
बरोबर.
श्रीवर्धन रोठा, कारण हो सु हां रोठा.
ही ब्रीड आहे सुपारीची, श्रीवर्धन रोटा,
पहिलं जे जुनी वडिलांच्या काळातली बा लागवड आहे ती गावठी सुपारी म्हणून आहे, गुहागरची आहे, इथली स्थानिक.
हम्म. जी आपली गुहागरची आहे. बरोबर.
पण आता सुवर्धन रोठा सुद्धा मी का निवडली की त्याची साईज मोठी आहे सुपारीची.
साधारण एक ती सुपारी असते ती वजनाला किती ग्रॅम वगैरे?
साधारण एक किलो मागे एक दीड एकशे किलो दीड एकशे नग सुपारीचे झोपतात.
एक किलो मागे दीड एकशे नग जोगतात, म्हणजे एवढी तिची चांगली साईज.
हो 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 हो. आणि आतला गराचं प्रमाणसुद्धा चांगलं असतं. आणि जनरली मार्केटला चाल गराचं प्रमाण जर सुपारीमध्ये आज जास्त असेल तर त्याला भाव चांगला मिळतो.
बरं. जसं आता तू म्हटलास की एक सुपारीचं रोप लावलं की ते चार वर्षांनी लागायला सुरुवात होतं, मग त्याच्यानंतर वर्षातून सुपारीची काढणी किती वेळा होते?
सुपारीची काढणी तसं बघायला गेलं तर म्हणजे सुपारी ही एक वर्षातून एकदाच पीक आहे, एकदाच एकदाच येणारं पीक आहे.
वर्षातून एकदाच येणार पीक.
आणि साधारण एक जानेवारीपासून एप्रिलपर्यंत त्यांना शिमटं येतात.
बरोबर. शिमट.
हां, म्हणजे आपण फुलोरा जो म्हणतो ना तो, हां तर हां तो.
हां हां, म्हणजे त्याला जी फुलं वगैरे येण्याचा प्रकार जो असतो.
आणि नंतर सुपारी त्याची साईज वाढत वाढत जाते आणि जशी आपली मेहनत व्यवस्थित असेल तर सुपारी लवकर पिकायला चालू होते आणि जनरली एक श्रावणापासून सुपारी पिकायला चालू होते.
बरोबर. श्रावणापासून पिकाला सुरुवात होते.
हां, थोडी थोडी प्रमाणात. पण त्यावेळेस पावसाचं प्रमाण आपल्याकडे जास्त असल्यामुळे तो पाडू शकत नाही आपण, काढू सुकवू शकत नाही, कारण ती सुपारी पडलेली.
बरोबर.
त्याच्यामुळे जी पडलेली असेल तीच आम्ही उचलतो आणि नंतर जनरली पाऊस गेल्यानंतर मग एक ऑक्टोबरपासून आम्ही सुपारी पाडायला चालू करतो.
हं.
आणि
म्हणजे सर्वसाधारणपणे ऑक्टोबरच्या आसपास जसा पाऊस कमी जास्ती असेल त्याच्यावर ठरतं.
हां हां आणि सुपारी पाडत असताना ती पूर्ण पिवळी झाल्यानंतरच, म्हणजे एखादी सुपारी त्या शिंपटातून खाली पडली तर आम्ही ते शिंपूट पाडायला सुरू चालू करतो.
बरोबर.
म्हणजे ती अशी सुपारी आम्ही पाडतो.
जसं तू म्हटलास की सुपारीचं उत्पादन हे वर्षातून एकदा होतं, म्हणजे त्याचा हंगाम हा एक वेळचाच आहे.
हो.
तर त्या एका हंगामात साधारण किती उत्पन्न मिळतं आणि उत्पादन किती होतं सुपाऱ्यांचं?
सुपारी आता ही जुनी आमची वडिलांनी लावलेली बाग आहे एक एकरमध्ये. त्याचा साधारण एक व्यवस्थित मेहनत असेल तर साधारण निसर्गाचा सगळा समतोल बघता एक एक टनभर माल निघतो.
हम्म. हम्म. जुन्या बागेतून आणि तुझ्या नवीन लावलेल्या बागेतून?
हो हो हो. नवीन लावलेल्या बागेतून आता पण एक तीन वर्ष झालेत.
बरोबर. मग अजून वेळ आहे त्याला.
ला हां ना, लागणे चालूच आहे, पण ह्याच्यापेक्षा तिथे लागाचं प्रमाण जास्त आहे, कारण श्रीवर्धन रोठा ही जात चांगली असल्यामुळे आणि त्याची साईज चांगली असल्यामुळे वजनही तेवढं चांगलं मिळतं.
ओके. अच्छा. म्हणजे साधारण ह्या दोन बागायतींचं उत्पादन पकडलं तर त्यातनं तुला निव्वळ उत्पन्न किती मिळतं?
उत्पन्न म्हणजे एक चाळीस टक्के त्याच्यातून खर्च जातो.
चाळीस टक्के खर्च जातो आणि साठ टक्के हा तुझ्याकडे शिल्लक राहते, त्याची निव्वळ शिल्लक राहते.
हो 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 हो.
दादा, मगाशी जसं तू म्हटलास ना की एक साधारण चाळीस टक्के खर्च हा त्या उत्पादनावर येतो, मग त्याच्यामध्ये ह्याचं बी बियाणं आपण धरू, म्हणजे जशी रोपटी लागतात किंवा औषध फवारणी किंवा खत वगैरे काय टाकायला लागतं, तर ह्याच्यासाठी साधारण किती खर्च येत असेल?
आपण आपल्याला जर जास्त उत्पन्न हवं असेल तर त्या हिशोबाने खत वापरायला पाहिजे.
बरोबर. ओके.
कारण तुम्हाला ख कसं सांगतो की कृषी विद्यापीठाचं असं म्हणणं आहे की तुम्ही सप्टेंबरमध्ये एक खताचा हप्ता द्या आणि एक जानेवारीत द्या.
हम्म. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट शेण, ते म्हण बा कृषी विद्यापीठ सांगणं कशी शेण वापरा. शेण वापरणे अतिशय चांगलीच गोष्ट आहे, आम्ही पण वापरतोच. पण पावसाळ्यात शेण हे सुखं मिळत नाही, पूर्ण शेणकाई पण ओपन करू शकत नाही, पाणी साचलेलं असतं, त्याच्यामुळे तो एक त्रास होतो.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे शेणकाई सुकल्याशिवाय शेणकाईतून शेण काढता येत नाही.
ते खत नाही वापरता येत. बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही त्यांचं सप्टेंबरऐवजी ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरपर्यंत आमचं खत, हां, त्याच्यानंतर मी वॉटर सोल्युबल आणि काही सूक्ष्म अन्नद्रव्य असं मिळून ते दुसरे डोस देतो.
त्यांना देतो झाडांना. आणि मग ह्यांच्यावरती औषध फवारणी ह्याची काय तरतूद असते किंवा करावे लागतात की तीनदा?
औषधाचं म्हणाल तर औषधं ह्याच्यावर आम्ही आता बोर्डो पेस्ट म्हणजे मोरचूद चुना मिक्स करून मारतो. म्हणजे एक पाऊस चालू झाल्यानंतर एक पंधरा दिवसाने पहिला हात, मग एक महिन्याने दुसरा हात आणि परत एक महिन्याने तिसरा हात. म्हणजे जसा पावसाळा किती लांबतोय त्याच्यावरचा हा औषधांचा विषय अवलंबून असतो.
बरोबर.
दुसरी गोष्ट, औषध मारत असताना आम्हाला आता सुपारीच्या नवीन आता बागा भरपूर झाल्यामुळे, कारण नवीन शेतकरी तयार नवीन भरपूर झालेत, त्यामुळे सुपारी बागा भरपूर लोकांनी केलेत, त्याच्यामुळे औषध मारणारे किंवा पाडणारे हे भर मजूर हे कमी प्रमाणात आहेत, त्याच्यामुळे भरपूर त्या संबंधात अडचणी येतात.
बरोबर, म्हणजे मजूर. हां. बरोबर.
म्हणून त्याच्यासाठी मी पिंपळा पण आणला आहे, म्हणजे एक अमेरिकन फायबर स्टिक येते, त्याच्याने आता फवारणी करतो आम्ही.
अच्छा.
पण हा मोरचूद चुना वापरताना कृषी विद्यापीठाने आम्हाला काय सांगितलं होतं की एक किलो मोरचूद आणि एक किलो चुना असं मिश्रण त्यांनी करायचं असं सांगितलं होतं, वापरायचं.
बरोबर. असं मिश्रण असलं पाहिजे.
पण त्याचा इफेक्ट काही होत नाही. आपल्याकडे पावसाळ्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे तर आम्ही त्याच्यात डबल घेऊन, कारण दोन चार किलो मोरचूद आणि दोन किलो आपलं एक किलो मोरचूद आणि दोन किलो चुना असं प्रमाण करून आम्ही मारतो आणि आम्हाला त्यामुळे रिझल्ट चांगला मिळतो. पन्नास किलो मोरचूद लागतं दोन हाताला, तिसरा हात झाला तर आणखीन पंचवीस किलो वाढतं, म्हणजे पंच्याहत्तर किलो तीन हात म्हटले तर पंच्याहत्तर किलो वाढतं, म्हणजे पंच्याहत्तर किलो टोटल मोरचूद लागतं.
ओके. ओके.
हां, पण तो जर मला म्हणायचा एवढाच उद्देश आहे याच्यामागे, शासनाने शासनाने आम्हाला शासनाकडनं फुकट नको आहे, पण कंपनीच्या रेटमध्ये जर शेतकऱ्यांना हे जर उपलब्ध करून दिलं तर अतिशय चांगलं होईल.
खरी गोष्ट आहे, करायला पाहिजे.
हां, कारण होतंय कसं की आता चुनासुद्धा आम्ही नागोठण्याच्या वाकणच्या तिथे कंपनी आहे चुन्याची, तिथून चुना मी कंपनीतनं आणतो डायरेक्ट, तिथे मला सोळा रुपये किलोन पडतो, पण चुन्यावर त्या पिशवीवर एक किलोच्या किंमत आहे पस्तीस रुपये.
बरोबर. बरोबर.
मला शासनाला सुद्धा ह्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जी कुठल्याही प्रोडक्टला कुठल्याही कंपनीवाल्यांना एम आर पी जी दे टाकायला लावता की एम आर पी अमुक, पण तुम्ही जर शेतकऱ्यांच्या बाबतीत जर फिक्स प्राईस जर त्याच्यामध्ये लिहिली गेली तर अतिशय चांगलं होईल.
हम्म.
त्याचं कारण सांगतो, एखाद्या शेतकरी जर खरोखर त्याला त्या marketing चं काय माहिती नसेल तर तो त्या पस्तीस रुपयांत पण तो प्रोडक्ट घेतोय, आणि आम्ही जेव्हा बार्गेनिंग करतो तेव्हा आम्हाला तो सतरा अठरा रुपयांत पण ते देतात.
बरोबर. खरी गोष्ट आहे.
म्हणजे एखाद्या माहिती नसेल तर त्याच्याकडनं डबल पैसे वसूल केले जातात.
नाही, MahaMoney सोशलच्या प्रेक्षकांना हेच ऐकायचं असतं. आज तू एक बदल सुचवलास तुमच्या आर्थिक नियोजनामध्ये की तुम्ही बार्गेन करायला शिका, जसं आहे तसं घेऊ नका, मग तुमच्या एकूण नियोजनावरती त्याचा इम्पॅक्ट होतोय आणि तुमच्याकडे पैसे चांगले वाचू शकतात.
हो,
कारण शेतीपूरक व्यवसायांमध्ये पैशाला जास्ती महत्व आहे.
शंभर टक्के.
मगाशी तू म्हटला होतास जसं की तुला अ, फवारणीसाठी पिंपळ्याची गरज लागते आणि सुपारीच्या बागायतीत पिंपळ्याला फार महत्व आहे. तर हे असे जे आता ॲडव्हान्स पिंपळा दिसतोय मला तुझ्या हातामध्ये, असे किती साधारण पिंपळे लागत असतील?
हो, नाही नाही, हा एकच लागतो, पण हा सुपारी पाडण्यासाठी असा पिंपळा आम्ही वापरतो.
अच्छा. बरोबर.
आणि औषध मारायचं असेल तर हा जो पुढे पातं जोडलेला आहे हां, ते काढतो आणि तिथे नोझल आणि तोटी पाईप, हां, फवारणीचा तो जोडतो.
हे पातं जोडलेलं आहे ते. बरोबर. पाईप असतो तो फवारणीचा, आणि हा ऍडजस्टेबल आहे ना, म्हणजे हाईट ह्याची.
हो हो, हा ॲडजस्टेबल आहे, तुम्हाला दाखवतो. हा असा ॲडजस्टेबल आहे.
ओके.
हा सत्तर फुटापर्यंत जातो. आता ह्याची मी जेव्हा घेतला तेव्हा ह्याची किंमत पंच्याहत्तर हजार रुपये होती.
पंच्याहत्तर हजाराचा एक पिंपळा आहे.
हो हो
म्हणजे ही आता लागायला लागलेली रोप आहेत आणि आता छोटी रोप आहेत.
हो हो.
अजून ह्यांना किती वेळ जाईल?
यांना साधारण अजून एक चार वर्ष तरी लागायला चालू व्हायला सुरुवातीला वेळ जाईल.
म्हणजे ती वाढून तेवढी चार वर्षांनी लागायला सुरुवात.
हो हो, चार वर्ष. हो.
सुपारीचं उत्पादन आल्यानंतर मग त्याची जी विक्रीची एक प्रक्रिया असते, ते तुम्ही थेट बाजारपेठेत विक्री करता की व्यापाऱ्यांमार्फत विक्री करता?
व्यापाऱ्यां थ्रू आपण गेलो तर भाव आम्हाला कमीच मिळतो आणि थेट व्यापाऱ्यांकडे जर आम्ही जायचं म्हटलं तर तेही थोडीशी आमची अडवणूकच करतात.
हम्म.
म्हणजे कसं की गेल्या गेल्या ते माल विकत घेत नाहीत. ते सांगणार इथे तुम्ही भाड्याने गोडाऊन घ्या, त्याच्यात माल ठेवा आणि ज्यावेळेस मालाला उठाव असेल तेव्हा आम्ही तुमच्याकडनं माल खरेदी करू.
अच्छा.
दुसरी गोष्ट त्यांचं कसं असतं, ते ग्रेड काढतात, म्हणजे चार पाच प्रकार असतात त्यांचे साईज वाईज, म्हणजे सुपर रोठा किंवा असे अनेक प्रकार आहेत त्याचे, मोहरा, सुपर मोहरा असं.
बरोबर. बरोबर. हम्म.
पण तेवढं तर आम्हाला शेतकऱ्यांना तेवढा वेळ नाही म्हणजे एवढं सगळं करण्यात, कारण हा एकच विषय नाही आहे, कारण माझं ह्याच्या अनुषंगाने दुसरं काजू आणि कलमांचं पण लागवड आहे.
बरोबर. उत्पन्न लागवड आहे आणि त्याचं पण उत्पन्न आहे.
हां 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 त्याच्यामुळे एवढं सगळं करण्यासाठी माझ्याकडे तेवढा वेळ मिळत नाही, पुरत नाही, त्याच्यामुळे आम्ही व्यापाऱ्यालाच देतो.
मग ते मिळेल त्या भावाने देता.
हां, व्यापाऱ्यांचं कसं असतं थोडक्यात की व्यापारी सुरुवातीला जेव्हापर्यंत माल तयार नसतो तेव्हा सांगतात की आता मालाला चांगला उठाव आहे मार्केटला आणि रेट बऱ्यापैकी आहे.
बरोबर. बरोबर.
पण काय काय वेळेला असं होतं की आम्ही ज्यावेळेस माल घालायला जातो तेव्हा सांगतात आता पहिला जो माल एवढा आहे आलेला आहे तोच अजून संपलाय नाही, त्याच्यामुळे आता रेट उतरलेत.
बरोबर. म्हणजे इथे
हे हा हे आमचं दरवर्षीचा आमचा हा विषय होतो.
तुला दरवर्षी तेवढी अमाऊंट सॅक्रिफाईस करावी लागते जी तुला मिळणार असते.
हो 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 हो
ऍक्च्युअल जी किंमत मिळायला पाहिजे ती ह्या बार्गेनिंगमुळे किंवा निगोसिएशनमुळे कमी होते आणि दरवर्षी तुम्हाला तेवढे पैसे जे आहेत ते बफर म्हणून सोडावेच लागतात.
हो हो हो.
हेही एक प्रकारचं नुकसानच आहे. आता ज्या वेळेला एक हंगाम संपतो, तुमची विक्रीही होते आणि तुमच्याकडे त्या त्याचं एक उत्पन्न येतं, तर मग त्याची तुम्ही बचत करता की ह्या शेतीचा विस्तार करण्यासाठी वापरता? मग त्याची कुठे अजून इन्व्हेस्टमेंट असते का? कसा वापर करता त्या फायद्याचा?
ज्या वेळेस आता आम्हाला पैसे मिळतात सुपारीचे विक्रीचे, पण तत्पूर्वी शासनाने जे आम्हाला कृषी कर्ज म्हणून जी योजना आणले ती अतिशय फायदेशीर आहे.
बरोबर. बरोबर.
सात टक्के व्याजाने आम्हाला कृषी कर्ज मिळतं, त्याच्यातले तीन टक्के ते आम्हाला परतावा देतात आणि चार टक्क्याप्रमाणे जे आम्ही रक्कम घेऊ त्याचं व्याज घेतात, तो आम्हाला त्याचा मोठा फायदा होतो.
बरोबर. बरोबर.
आणि वर्षभर मेहनतीला जे काय ह्याच्या खर्चाला, खताला, औषधांना जे पैसे वगैरे लागतात किंवा मजुरांना, तर त्या क घेतलेल्या कर्जातून आम्ही खर्च करत असतो. त्यामुळे पहिले ज्यावेळेस आम्हाला उत्पन्नाचे पैसे मिळतात त्यावेळेस आम्ही ते क्रॉप लोन भरतो, शेती कर्ज घेतलेलं असेल ते.
बरोबर. पहिलं कर्ज जातं.
हो हो, कर्ज भ फेडतो आणि नंतर जे काय शिल्लक असेल तर आणखीन आम्ही जमिनीत काही लागवड करायची असेल किंवा नवीन कुठे आणखीन लागवड करायची असेल ह्या संदर्भात जास्त त्याच्यात खर्च करतो.
म्हणजे विस्तारासाठी सेव्हिंग ह्यातनं काही करता?
हो हो, विस्तारासाठी खर्च करतो. सेव्हिंग थोडंसं करतो, कारण भविष्यात जर कधी निसर्गाने धोका दिलाच तर पुढे जगण्यासाठी काहीतरी काहीतरी ठेवायला पाहिजेच.
बरोबर आहे, तेच विचारायचं होतं.
आणि सरकारकडे काय, सगळ्याच सरकारकडे आपण डिपेंड राहू शकत नाही. आपण स्वतः स्वाभिमानी आहोत, त्याच्यामुळे आपण त्याच्यात शेतकरी आहोत, त्यामुळे भीक मागणे हा शेतकऱ्याचा धर्म नव्हे.
बरोबर. असा प्रश्न आहे की आता हे एकमेव पीक घेताय की ह्याच्या जोडीला तुम्ही अजून काही पिकं किंवा इतर कोणते लागवडी करताय, व्यावसायिक शेती करताय? जसं तू मगाशी मला वाटतं बोलला होतास आंबा, काजू वगैरे हे करतोस, याच्या व्यतिरिक्त अजून?
हो हो हो, ह्याच्या व्यतिरिक्त आता सुपारीच्या बागेमध्ये मी आता पपई लावलेत किंवा हो हो, कारण शेतीला मला शेण आहे, बागेला शेण लागतं म्हणून म्हैस पण माझ्याकडे आहे, म्हैशी आहेत दोन दोन आहेत.
अच्छा, ही इथे आहे. किती आहेत?
आणि त्याच्यासाठी त्यांना लागणारा चारा हा मी शेत बा बागेच्या कडेला कुंपणाला हा कटिंग चारा लावलेला आहे. आता जसं पपई अंतर्बीक घेतलं किंवा अननसाच्या आतमध्ये रोपं लावतोय मी दोन फुपींच्या मध्ये, तसंच फुपळीवर काळा मिरीची वेलं चढवण्याचा माझा आता प्रयोग चालू आहे.
बरोबर. काळा मिरी हा व्यवसाय आहे, म्हणजे पोपळीची झाडं जी आहेत ती क्लिपिंगसाठी उपयोगाला येतात.
हो हो.
आता तुला एक महत्वाचा प्रश्न विचारतो. आता काय आहे, MahaMoney सोशलचे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी महत्वाचं काय आहे की ह्याच्यात आव्हानं काय काय असतील ह्या व्यवसायात. तर मग सुपारीच्या व्यवसायामध्ये जसं की आव्हान आता आपण पकडली की रोगराई, कीड हे सगळं असेल, बाजारात आर्थिक मंदी आली, तर ह्या आर्थिक आव्हानांना तू कसा सामोरा जातोस?
एकतर सर सुपारीला जे नवीन शिमटं येतात त्याला करपा रोग येतो. काही काही वेळेला सुपारी शेंडामर असते, काही काही वेळेला पर्णगुच्छ म्हणजे पानं अशी छोटी येतात आणि ते झाड बाद होतं. आणि वेळेत जर मजूर मिळाले नाही किंवा वेळेत जर सुपारीवर फवारणी झाली नाही तर ती सगळी बुरशी लागून सगळी सुपारी गळते.
बरोबर. गळते.
जे आम्हाला दोन किलो सुपारी मिळायची तिथे काय काय वेळेला एक किलोच मिळते. गळणे हा आम्हाला मोठा सुपा पर्णगुच्छ किंवा शेंडामर असेल ते एक ठराविक झाडं मरतात, एक चार पाच वर्षातून झाडं ती जाऊ शकतात, पण तेवढं आम्ही सोसू शकतो. पण बुरशी जर सो झाडाला भरपूर पावसाचा अतिप्रमाण वाढलं आणि बुरशीने सुपारी जर गळली तर आमचं पूर्ण वर्षाचं पीक सुद्धा फुकट जातं.
ह्या संपूर्ण बागायतीला लागणारं सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तर ते पाणी. पावसाळा सोड, पण इतर वेळेला तर पाणी लागतं, मग त्याचं नियोजन कसं असतं?
हो हो. पाण्याचं नियोजन म्हणजे ह्याच्या अगोदर माझं कसं होतं की पाटाने पाणी लावायचा मी प्रयत्न केला, पण एक पाट म्हणजे आम्ही असे पाटमध्ये सेंटरला काढतो ना, तर त्याला पाणी सोडताना तीन तास लागायचे एक पाटातल्या सगळ्या पोपळींना पाणी लागायला, आणि तेवढं पाणी शेवटला मे महिन्यापर्यंत पुरायचं नाही.
बरोबर. हो हो हो. बरोबर. बरोबर.
मग त्याच्यानंतर म्हणून मी निर्णय घेतला की स्प्रिंकलर हे करायचे आपण, कारण मजुरांचा आणि पाण्याचं सगळं नियोजन बघता स्प्रिंकलर बसवले.
बरोबर.
तर त्याच्यामुळे एक बागेला जिथे तीन तास लागायचे तिथे दीड तासात ती बाग पूर्ण होते.
सिंचून होते.
हो हो, आणि भरपूर पाणी लागतं आणि सगळ्या बाजूने पाणी लागतं आणि मजुरांचा विषय येत नाही. कॉक फक्त फिरवले की पाणी चालू होतं.
चालू.
हा एक मोठा फायदा झाला तो.
ह्या व्यवसायासाठी काय काय यंत्रसामुग्री लागते?
हां, मी आता मगाशी तुम्हाला जसं सांगितलं की पंच्याहत्तर हजाराचा मी एक अमेरिकन फायबर स्टिक, थोडक्यात म्हणजे पाईप तो घेतलेला आहे, ॲडजस्टेबल. त्याला पिंपळा पण आम्ही यूज करतो सुपारी पाडण्यासाठी आणि फवारणीसाठी पण तोटी जोडून तोही एक आम्हाला पूर्ण तिन्ही बागेला मला तो पुरतो.
बरोबर.
दुसरी गोष्ट, त्याला त्याच्याच अनुषंगाने पॉवर स्प्रेअर मला घ्यावा लागला एक फवारणीसाठीचा.
फवारणीसाठी त्याची किंमत काय असते?
त्याची किंमत जवळजवळ आता अडतीस हजार रुपये किंमत आहे.
अडतीस हजार.
हो. आणि त्याला लागणाऱ्या तोट्या, हां, त्यांनी ते पंपाबरोबर दोन तोट्या देतात, पण तेवढ्या पुरत नाहीत, आम्हाला एक्स्ट्रा तोट्या घ्याव्या लागतात.
तोट्या त्याचे वेगळे पैसे जातात.
हो, त्याचे वेगळे.
साधारण किती लागत असेल?
एक पन्नास मीटरचं बंडल साधारण एक अडीच हजार रुपये बंडल आहे ते.
ओके,
त्यामुळे ते एक चार बंडल आम्हाला एक्स्ट्रा घ्यावेच लागतात. आणि परत ब औषध बनवायला बॅरल, आणि आज आता सगळं स्प्रिंकलर जे आता पूर्ण बागेत बसवलेत त्याला तिन्ही बागेला पाईपलाईन, स्प्रिंकलर आणि लॅटरल.
बरोबर.
हा अंदाजे साधारण एक ऐंशी रुपये मीटरने तो पाईप जातो आम्हाला.
त्याचा किती खर्च येतो साधारण? आणि ह्या टोटल बागेला तुझ्या किती मीटर लागला असेल?
तीनशे मीटर पाईप घेतला होता मी तिन्ही बागा मिळून.
ओके ओके. याच्या व्यतिरिक्त सुपारी सोलण्यासाठी कोणते यंत्र असतं?
सुपारी सोलण्याला आता आम्ही तो नवीन आता जे निघालंय मशीनवर, पहिलं आम्ही हाती सोलायचो वेळ्यावर किंवा नंतर असे चुका फळीला चुका मारून तो राड हाती फिरवायला बनवलेला होता तसं करायचो.
हो, वेळ्यावर किंवा याच्यावर.
पण ते आता तेवढं मॅनपॉवर पुरत नसल्यामुळे आम्ही आता इलेक्ट्रिक मशीनने ती सुपारी म्हणजे गाडा, सुपारीचा गाडा आम्ही त्याला म्हणतो, तो तयार करून त्याच्यात सुपारी भर भरट म्हणजे साल वरती निघण्यासाठी तो एक विषय असतो. त्याच्यासोबतच एक चेन सॉ घेतलाय, तो पण कशासाठी घेतलाय की वादळात वारा वादळ असेल तर काही फोपळी मोडतात अचानक, मग त्या पावसाळ्यात अडचणीचा विषय होतो, एकावर एक पडलेले असतात, मग ते सोडवण्यासाठी कटरने त्या कापून बाजूला कराव्या लागतात, त्यामुळे चेन सॉ पण एक घेतलेला आहे. तसंच खत घालण्यासाठी, बागेला खत घालण्यासाठी ट्रॅक्टर पण घेतला आहे, कारण जेणेकरून मजूर पण वाचेल आणि आपले ब- काम पण लवकरात लवकर होण्यासाठी ट्रॅक्टरची पण.
बरं, गरज आहे.
हो. सुपारीला किलोला दर असा की आजच्या ह्याच्यात वाय व्यापारी ठरवेल तो, आम्ही दर मागू शकत नाही त्याच्याकडे, आम्ही मागितलं तरी ते देत नाही. पण इन जनरली तुम्हाला सांगतो, एक वाढवला नाही तर एक दहा वीस रुपयांनी वाढतो तरी, नाही तर दहा वीस रुपयांनी कमी तरी होतो. मग आता मागच्या वेळेस तीनशे साठ रुपये दर होता, त्याच्या अगोदर चारशे पण दर झाला होता, पण ते फिक्स असा रेट नाही आम्हाला, म्हणजे हां मागे पुढे मागे पुढे होत राहतोच, पण एक साधारण एक साडेतीनशे पावणे चारशे या या रेंजमध्ये रेट राहतो.
मग व्हॅरी होत राहतो. आज तू MahaMoney सोशलच्या या उद्यमी कोकण सिरीजला जो वेळ दिलास तो फार महत्त्वाचा आहे आमच्यासाठी. पण जाता जाता मी तुला एक प्रश्न विचारेन की पुढच्या पाच दहा वर्षांसाठी तू ह्या व्यावसायिक शेतीला कसं बघतोयस? म्हणजे
व्यावसायिक शेतीला ह्या आम्ही पुढच्या काही काळासाठी बघण्याच्या दृष्टीने एवढाच आहे की ही मला भविष्यात पेन्शन योजना आहे असं मला वाटतं.
सो
कारण आज मी जेवढे ह्या उत्पन्नातनं कमवले तेवढे आता मी जमिनीत टाकलेले आहेत. काय म्हणजे त्याच्यासाठी मी नवीन या पहिल्या वडिलांच्या एक बाग होते, नंतर मी ह्या दोन बागा तयार केल्या आणि त्याच्या त्या अनुषंगाने मी काजू आणि कलमांची पण लागवड केली.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे ह्याच्या पुढे आता माझा लागवडा क्षेत्र संपलेलं आहे, आता नंतर मी काही घ्यायचं आहे तेवढंच हे आहे, पण त्याच्यानंतर ठराविक त्याच्यातले थोडंसं आर्थिक हे बाजूला ठेवत ठेवत भविष्यात पेन्शनच्या दृष्टीने कसं होईल ह्या दृष्टीने मी विचार करतो.
म्हणजे ऑटोमेशनकडे कसं जाईल हे सगळं.
हां,
अरे वा, खूप चांगला थॉट आहे. आणि मी तुला अजून एक गोष्ट विचारेन की आमच्या MahaMoney सोशलच्या जे प्रेक्षक आहेत, जे असे व्यवसाय बघतात, हे उद्योग बघतात, तुझ्याकडून इन्स्पायर होतील, त्यांना तू काय सल्ला देशील?
मी सल्ला एवढाच देईन की ज्यांच्याकडे जागा असेल तर त्यांनी अवश्य ह्या क्षेत्राकडे वळावं आणि जशा जागा असतील त्याप्रमाणे त्यांनी लागवड करून ह्या क्षेत्राकडे वळावं. कारण एखाद्याची बाबा डोंगर भाग जागा असेल तर अगदीच त्याच्यात काय करता येत नसेल तर बांबूची जरी लागवड केली तरी भवि आज मार्केटला बांबूला सुद्धा किंमत चांगली आहे, त्याला शत्रूही कोण नाही.
बरोबर.
जनरली तरुणांनी आजच्या ह्या सगळ्या शेतीला बाबा रोगाचा त्रास जास्त आहे, फवारणीचा, खतांचा खर्च जास्त होतो, पण अशा ह्याच्यातला बाजूला होऊन ना खत, पाण्याचा वापर कमी, ना फवारणीचा खर्च, असेही काही झाडांचे प्रकार आहेत ते शोधून जर आपण ह्या क्षेत्राकडे, शेती या क्षेत्राकडे वळलो तर शंभर टक्के आपण चांगलं उत्पन्न काढू शकतो आणि आपण म्हणजे आपल्या मर्जीप्रमाणे शेतकरी राजाप्रमाणे जगू शकतो.
बरोबर. क्या बात आहे, जबरदस्त. अगदी सगळ्यात शेवटी जो तू सल्ला दिलास मला अगदी मनास्वी पटलेला आहे. सो धन्यवाद दादा, तुला भेटून खूप आनंद झाला. आज आपण चर्चा केली प्रशांत सुर्वे दादा यांच्यासोबत. त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं की सुपारी बागायतदारांचा किंवा या व्यवसायातील शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहेत किंवा त्यांच्या आर्थिक नियोजनाचे जे मुद्दे आहेत ते कशावरती अवलंबून आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ जर का तुम्हाला पाहायला आवडत असतील तर MahaMoney सोशलच्या उद्यमी कोकण ह्या सिरीजला भरपूर प्रेम द्या. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि MahaMoney सोशलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.